सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे पितृपक्षात जर कुत्र्याला एखादी गोष्ट खाऊ घातली तर तुमचे जी गरिबी आहे ती संपून जाईल. पितृपक्षात कुत्र्याला खाऊ घाला या छोट्याशा गोष्टीमुळे तुमची 7 जन्मांची गरिबी संपेल. तुम्हाला इतके पैसे मिळतील की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. अनेक जन्मांचा पितृदोष संपेल. ज्या गोष्टीची तुम्ही वर्षानुवर्षे आस धरत होता ती तुमची होईल. मित्रांनो, जर आपले पूर्वज आपल्यावर रागावले असतील किंवा कुटुंबात पितृदोष असेल तर एखाद्या व्यक्तीचे जीवन जगताना नरक बनते. व्यक्ती कर्जाने त्रस्त असते, तो आजारांनी त्रस्त असतो, त्याचे मन नेहमीच जड असते, तो रात्री झोपू शकत नाही, कुटुंबात भांडणे होतात, पती पत्नीचे नाते तुटते, लग्न होत नाही, मूल होत नाही, कुटुंबाची वंशावळ प्रगती करत नाही, कुटुंबात विचित्र वाईट शक्ती राहू लागतात, तांत्रिक आत्मे, भूत आणि पिशाच यांचा धोका असतो, घरात लोकांचा मृत्यू देखील होतो, अपघातांचा धोका अनेकदा वाढतो. म्हणूनच असे म्हटले जाते की पितरांना प्रसन्न करणे खूप महत्त्वाचे आहे आणि या पितृपक्षात तुम्हाला एक सुवर्ण संधी मिळाली आहे, कारण या पितृपक्षात एक विशेष महासंयोग तयार होत आहे आणि अशा परिस्थितीत जर तुम्ही कुत्र्याला अगदी लहानशा गोष्टीतही खाऊ घातलात तर तुमचे पूर्वज तुमच्यावर कितीही रागावले असले तरी तुमच्याकडे अनेक जन्मांचे पितृदोष असले तरी सर्व काही निघून जाईल. तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतील, मग तुमचे लग्न होत नसले तरी तुमच्या पितृदेवतेच्या कृपेने तुमचे लग्न होईल. जर तुम्हाला मुलांची कमतरता असेल तर तुम्हाला मुले मिळतील. जर तुम्हाला कोणाचे प्रेम मिळवायचे असेल तर तुम्हाला त्यांचे प्रेम मिळेल. तुम्हाला इच्छित विवाह मिळेल. व्यवसायात आणि नोकरीत सर्वत्र प्रगती होईल. पैसा इतक्या वेगाने येईल की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. या पितृपक्षात तुम्हाला फक्त कुत्र्याला एक गोष्ट खाऊ घालायची आहे. असे म्हटले जाते की जर पितृदेवतेचे आशीर्वाद आपल्यावर असतील तर कधीही संपत्तीची कमतरता भासत नाही. यासोबतच कुटुंबात नेहमीच आनंद असतो. पण जर तेच पूर्वज आपल्यावर रागावले असतील, जर आपल्यात भयानक पितृदोष असेल तर आपले प्रत्येक काम पूर्ण होण्यापूर्वीच बिघडते. आपल्यावर लाखो रुपयांचे कर्ज जमा होते, माणूस दारोदारी फिरतो, कुटुंबात भांडणे होतात, कुटुंब तुटते, मानसिक बिघाडामुळे माणूस हळूहळू वेडा होतो. ते कुटुंब किंवा ते कुळ कधीच समृद्ध होत नाही, लग्न होत नाही, मुले होत नाहीत, मुले मार्गभ्रष्ट होऊ लागतात. म्हणून नेहमी आपल्या पूर्वजांना तर्पण देत राहा. पितृपक्षात विशेष उपाय करत राहा, जेणेकरून पूर्वज नेहमीच त्यांचे आशीर्वाद वर्षाव करतील, ते तुमच्यावर कधीही रागावणार नाहीत. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उत्तम उपाय सांगणार आहे की जर तुम्ही ते केले, म्हणजेच जर तुम्ही कुत्र्याला फक्त एक छोटीशी गोष्ट खायला दिली तर तुमचे अनेक जन्मांचे दारिद्र्य दूर होईल, कुटुंबातील सर्व समस्या दूर होतील. तुम्ही ज्या वस्तूवर हात ठेवाल ती वस्तू सोन्यात बदलेल.
तुम्ही जिथे पाऊल ठेवाल तिथे पैसे बाहेर पडू लागतील. आई लक्ष्मी देखील तुमच्यावर प्रसन्न होईल आणि कुबेर देव देखील तुमच्यावर दया करतील. पितृपक्षात तुम्हाला कुत्र्याला एक छोटीशी वस्तू खायला द्यावी लागेल, कारण मित्रांनो, कुत्र्याला बाबा भैरवनाथ आणि यमराज यांचे वाहन मानले जाते. मित्रांनो, आपल्या शास्त्रांमध्ये असे वर्णन केले आहे की जर तुम्हाला पितृपक्षात तुमच्या पूर्वजांना संतुष्ट करायचे असेल, जर तुम्हाला त्यांना आनंदी करायचे असेल, तुम्ही कुत्र्याला एखादी वस्तू खायला दिली तर तुमच्या पूर्वजांना ती वस्तू थेट पोचते. पूर्वजही आनंदी होतात. असे मानले जाते की जेव्हा आपण कुत्र्याला खायला घालतो तेव्हा ते थेट आपल्या पूर्वजांबद्दलच्या आणि मृत्यूदूतांप्रती असलेल्या भक्तीचा संदेश देते. म्हणून पितृपक्षात कुत्र्याला खाऊ घालणे आणि विशेष उपाय करणे हे पुण्य आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी अनेकांना संपत्तीशी संबंधित अनेक समस्या असतात. मला माहिती आहे मित्रांनो, दिवस रात्र तुम्ही पैशाच्या कमतरतेशी झुंजत असता. तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत पैसे कमवण्यासाठी कठोर परिश्रम करता, पण हातात काहीच येत नाही. काही रुपये येतात तेही इकडे तिकडे जातात. कधी कधी तुम्हाला कर्ज द्यावे लागते आणि कधी कधी घरातील खर्च खूप वाढतो. पैसे उरत नाहीत आणि त्याशिवाय तुम्हाला कर्ज घ्यावे लागते. मित्रांनो, तुमची स्वप्ने आहेत की तुम्ही इतर लोकांसारखे, नातेवाईकांसारखे, शेजारच्यांसारखे तुमची स्वप्ने पूर्ण करावीत. तुमच्या मुलांची स्वप्ने पूर्ण करा, पण काय चालले आहे? सर्व काही उलटे होत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात आधी जे काही मिळवले ते देखील गेले आहे. तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. तुमचे शेजारी, तुमचे नातेवाईक दिवसेंदिवस नवीन वस्तू खरेदी करत आहेत. काही नवीन घर बांधत आहेत, काही नवीन गाडी खरेदी करत आहेत, काही जण आपल्या मुलांना मोठ्या शाळेत शिक्षण देत आहेत, काही जण आपल्या मुलांना नवीन वाहने मिळवून देत आहेत. पण मित्रांनो, तुम्ही जिथे होता तिथून मागे जात आहात. तुमच्याकडे जे होते तेही तुम्ही गमावले आहे. हे का घडत आहे? देव तुमच्याशी असे का करत आहे? तुम्ही नेहमीच देवाला दोष देता, तुमच्या नशिबाला दोष देता, तुमच्या नशिबाला दोष देता, पण ते थांबवा. कारण मित्रांनो, कोणालाही दोष देऊ नका. जर तुम्हाला दोष देण्यासारखे काही असेल तर ते तुमचे पूर्वज आहेत. जर तुम्हाला रात्री झोपेची समस्या असेल तर रात्री तुमचे मन जड राहते, इतर चुकीचे विचार येतात. तुम्हाला स्वप्नात तुमचे मृत नातेवाईक दिसतात किंवा कधीकधी घरात अनुचित घटना घडतात, जसे की मुलांना दुखापत होणे, घराला आग लागणे किंवा घरातून साप बाहेर येणे. तर हे सर्व आपले पूर्वज आपल्यावर रागावलेले असल्याचे लक्षण आहे. घराचा प्रमुख किंवा घरातील पुरुष वाईट संगतीत जातात. घरातील मुले देखील वाईट संगतीत जातात, ड्रग्ज घेऊ लागतात, जुगार खेळू लागतात. स्त्रिया देखील वाईट संगतीत जातात, इतर पुरुषांच्या व्यवहारात अडकतात. हे सर्व तेव्हाच घडते जेव्हा आपले पूर्वज आपल्यावर रागावलेले असतात. म्हणून पूर्वजांना प्रसन्न करणे महत्त्वाचे आहे. आणि पूर्वज कसे प्रसन्न होतील? जर तुम्ही कुत्र्याला फक्त एक छोटीशी गोष्ट खाऊ घातली तर तुमचे पूर्वज प्रसन्न होतील. आणि यावेळी पितृपक्षावर एक मोठा योगायोग देखील घडत आहे.
अशा परिस्थितीत मित्रांनो, तुमच्यावर असलेला अनेक जन्मांचा पितृदोष पितृपक्षात सहज निघून जाईल. तुम्हाला फक्त कुत्र्याला एक छोटीशी गोष्ट खाऊ घालावी लागेल आणि तुम्हाला दिसेल की इतके पैसे येतील की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता आणि लग्न करू इच्छिता त्याच्याशी तुमचे लग्न होईल. तुम्हाला मुलांचे सुख नक्कीच मिळेल. तसेच मित्रांनो, तुम्हाला गाडी हवी असेल किंवा बंगला, ती लवकरच तुमची असेल. कारण जेव्हा आपले पूर्वज प्रसन्न होतात तेव्हा अचानक कसेही जुळून येते. आज तुमच्याकडे कमाईचे साधन नसले तरी अचानक कुठून तरी पैसे येऊ लागतील. तुम्हाला कळणारही नाही. तुम्हाला तुमच्या वडिलोपार्जित जमिनीतून पैसे मिळण्याची संधी मिळेल की काही चांगले भाग्य निर्माण होईल. उत्पन्नाचा एक नवीन स्रोत निर्माण होईल. तिथून पैसे येऊ लागतील. तर पैसे मिळवण्याचे अनेक मार्ग असतील. पैसे येतील आणि राहतीलही. मित्रांनो, तुम्हाला फक्त कुत्र्याला एक छोटीशी गोष्ट खायला द्यावी लागेल. आता मित्रांनो, चला त्या गोष्टीकडे वळूया आणि तुम्हाला सांगूया की कुत्र्याला काय खायला द्यावे लागेल. पण त्याआधी या पितृपक्षात तुम्ही काय करावे आणि काय करू नये. जर तुम्हाला कोणताही गंभीर आजार असेल, तुमच्या कुटुंबात एखाद्याला कर्करोग, अर्धांगवायू, किडनीचा आजार, हाताचा आजार, रक्तदाब, साखर असे गंभीर आजार असतील किंवा तुम्ही दररोज आजारी राहता, तुम्हाला एखादा किरकोळ आजार असेल किंवा तुम्हाला नेहमीच रोगमुक्त राहायचे असेल, जर तुम्हाला रुग्णालयात जायचे नसेल तर तुम्ही हा उपाय करावा. काय करावे? तुम्हाला भाकरीवर मोहरीचे तेल लावावे लागेल आणि ते कुत्र्याला खायला द्यावे लागेल. हो मित्रांनो, तुम्हाला पितृपक्षात हा उपाय करावा लागेल. तुम्ही हा उपाय किमान 3 ते 4 वेळा करावा लागेल. काय करावे? हा उपाय आजारी व्यक्तीसोबत करावा लागेल. त्यांनी स्वतःच्या हातांनी भाकरीवर मोहरीचे तेल लावावे लागेल आणि ते कुत्र्याला खायला द्यावे लागेल. जर तुम्हाला काळा कुत्रा आढळला तर तो नक्कीच खाऊ द्या, कारण मोहरीचे तेल शनी आणि यमला प्रसन्न करते आणि सर्व रोग दोष दूर करू लागते. याने पूर्वजांच्या कृपेने तुमच्या घरातील आजार आणि शांत होतात. मित्रांनो, हा उपाय नक्कीच करा. जर तुम्ही वारंवार आजारी असाल, काही गंभीर आजार असेल आणि तुम्हाला एखादा आजारी कुत्रा दिसला तर कोणताही कुत्रा आजारी असेल, जसे की कोणताही कुत्रा खाजत असेल, कोणताही कुत्रा दुखत असेल, कुत्रा लंगडा असेल किंवा दुसरा कोणताही आजार असू शकतो, तर तुम्ही त्याला पशुवैद्यकीय रुग्णालयात घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही कुठून तरी औषध आणून त्या कुत्र्याला गोड पदार्थ किंवा दुधाच्या स्वरूपात खाऊ घालू शकता. जेव्हा तो कुत्रा तुम्ही दिलेले औषध खातो किंवा तुमच्या कोणत्याही कृतीने त्या कुत्र्याचा आजार बरा होतो, तेव्हा समजून घ्या की तुम्ही धन्य आहात. तुम्हाला कधी कोणताही आजार होऊ शकत नाही. तुमचा आजारही बरा होईल. तर तुम्ही हा उपाय नक्कीच करून पहा. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आजची माहिती आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या कुटुंबातील मित्रांसोबत शेअर करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉन आहे ते दाबा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याची सूचना तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. अशाच दुसऱ्या नवीन व्हिडिओसह भेटू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही आणि तुमचे कुटुंब नेहमीच आनंदी राहा, निरोगी राहा. स्वतःची आणि तुमच्या कुटुंबाची नेहमी काळजी घ्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.